नमस्कार श्रोते हो, SahityaManthanच्या Gorakshanath sanjivan gyandharaमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. सतनमो आदेश, गुरुजी को आदेश. मित्रांनो, मी आज तुम्हाला सांगणार आहे, कोणी तांत्रिक निगेटिव्ह शक्ती तुमच्या घरात सोडतो, एखादी मलिन शक्ती, एखादी मलिन विद्या तुमच्या घरात सोडतो, तुमच्या परिवारात सोडतो, तेव्हा कोणत्या कोणत्या समस्या आपल्यासमोर उभ्या राहतात, आपल्या परिवारात काय काय अडचणी येतात, कोणते लक्षण दिसतात, घरामध्ये परत घरातल्या वातावरणामध्ये कशा प्रकारे बदल होतात, तुमच्यावर या शक्तीचा काय इफेक्ट झाला आहे, त्याचे लक्षण, या सर्व गोष्टी आज आपण पाहणार आहे. तरी तुम्ही सर्वांनी व्हिडिओ स्किप न करता पहा आणि जास्तीत जास्त आपल्या मित्रपरिवाराला शेअर करा. मित्रांनो, तांत्रिक, मांत्रिक, ओझा, सोखा, भगत, अवलिया हे चांगले पण असतात आणि काही वाईट पण असतात. कारण या जगात सगळ्या प्रकारचे लोक असतात. जसं की सकारात्मक विचारांचे, नकारात्मक विचारांचे पण लोक असतात. तर जे चांगले लोक असतात, चांगले साधक असतात, ते लोकांचं भलंच करतात, त्यांच्या समस्या समजून घेऊन त्या सरळ मार्गाने सोडवतात. ते तर एवढ्यापर्यंत मदत करतात, तर लोकांवर येणाऱ्या समस्या पण आपल्यावर घेतात, स्वतःवर घेतात. पण काही ठिकाणी पाहण्यात येतं की काही देवऋषी, तांत्रिक, मांत्रिक, अघोरी भगत हे लोकांचं फक्त वाईटच करतात, लोकांकडून पैसे घेतात आणि समोरच्याच्या घराचं वाईटच करतात. काही तर घराच्या घरं बरबाद होण्यामागचे पण कारण म्हणतात, तुम्ही एवढे पैसे द्या, आपण त्याचा व्यापार धंदा बांधू, त्याचं वशीकरण करू, त्याचा पैसा बांधू, पोरांच्या नोकऱ्या, धंदे, लग्नकार्य, शिक्षण या गोष्टी बांधू. पैसे द्या, त्याच्या घरातल्या माणसाला, मुलांना, मुलींना वाईट मार्गाला लावू, त्यांच्या घरात कुठला ना कुठला मोठा रोग लावून देऊ, म्हणजे तो कधी वर येणार नाही. असे लोक पण असतात. ते बुरी शक्त्यांना पुजतात, त्या शक्त्यांना सिद्ध करून घेतात आणि वाईट कामासाठी त्या शक्त्यांचा वापर करतात. ज्या शक्त्या खालच्या लेवलच्या असतात, ज्या दारू, मांस, मदिरा वर चालतात, यात मासे, अंडे, बकरा, कोंबडा याचा प्रयोग करतात. एवढेच नाही तर वराहाची पण बळी दिली जाते, त्याच्या रक्ताचा उपयोग केला जातो. अशा प्रकारच्या शक्त्यांना हे लोक पूजतात आणि त्यांच्याकडून आपले काम करून घेतात. अशा साधकांमध्ये कसला भाव नसतो, कसली भक्ती नसते. त्याचं फक्त पैसे घ्यायचे, त्यांना भोग द्यायचा आणि काम करून घ्यायचे, एवढंच त्यांचा विचार मनात भरलेला असतो. पण यात काय होतं, सगळ्यात खालच्यातील खालच्या स्तरातील सगळ्यात वाईटमधली वाईट शक्ती पाठवली जाते. जसं की जिन्न पूजा करतात किंवा स्मशानपूजा करतात, जसं की दारू बॉटलवर चालणाऱ्या शक्त्या, मसानी माता शक्ती, प्रेतशक्ती यांना पूजून त्यांना सिद्ध करून त्यांना वेगवेगळे भोग देऊन कोणाचं वाईट अहित करण्यासाठी त्यांना सोडतात. तर काय करतात, त्यांना भोग देऊन तुमच्या घरात सोडतात. मग तुमच्या घरात जे शुद्ध देवता असतात, जे सात्विक देवता असतात, त्यांना मागं जावं लागतं, कारण या खूप वाईट गोष्टी असतात. म्हणजे समजून घ्या, कोणी महिला आहे जी जळून मेली आहे किंवा कोणी महिला बाळाला जन्म देताना गेलेली असेल, समजा कोणी ॲक्सिडेंटमध्ये मेली असेल, रेल्वेमध्ये कटून मेली असेल, कोणी फाशी घेऊन मेलं असेल, अशा आत्म्यांना हे आपल्याजवळ ठेवतात. भूत, प्रेत, मसान यांना ते आपल्याजवळ ठेवतात, ज्यांना अंडे, दारू, मांस, मटण बरोबरच वराह रक्त, बकऱ्याचं रक्त यांचा यूज करतात. काही वेळेस तर ते स्वतःचं रक्त पण त्यांना देतात आणि अशा प्रकारच्या गोष्टी तुमच्या घरात सोडल्या जातात. तर काय होतं, काय लक्षणं परिवारातल्या लोकांमध्ये प्रकट होतात ते मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जास्तीत जास्त शेअर करा. सगळ्यात आधी तर तुमच्या घरात ती शक्ती सोडण्याचा त्याचा काय उद्देश आहे, तर जसा उद्देश असेल तसं ती शक्ती कार्य करते. कोणाचं मारण करण्यासाठी जर शक्ती सोडली असेल तर ती शक्ती काही दिवसात, महिन्यात, 6 महिन्यात, 8 महिन्यात तिचं मारणकाम करतीच, जर त्या व्यक्तीचा बराबर वेळेत इलाज जर केला नाही तर. जर तुमच्या घरात बंधन करण्यासाठी पाठवलं असेल तर ती घराचं बंधन करून देते. जसं की रोजगार बंद होतात, धंद्यामध्ये तोटा होतो, घरातले माणसं वाईट मार्गाला जातात, घरात भांडण तंटे सुरू होतात, घरात अशा क्षुल्लक क्षुल्लक गोष्टी घडतील आणि ज्यांनी मोठे प्रश्न उभे राहतील. दुकान असेल तर तुमचं ग्राहकांसोबत वागण्यामध्ये बदल होईल, जे त्यांना आवडणार नाही, ज्यांनी ग्राहक कमी होऊन धंदा लॉसमध्ये जाईल, ग्राहकांना चुकीचं वाईट बोललं जाईल, कारण या शक्त्या तुमच्यात प्रवेश करून तसं करण्यासाठी तुम्हाला भाग पाडतील आणि तुमच्या लक्षात पण येणार नाही. तसंच घरात, परिवारात तुम्ही बसले आहात तर कोणाच्या डोक्यावर, कोणाच्या जिभेवर, कोणाच्या कंठात बसून ही भांडण लावून क्लेश उत्पन्न करतात.
असंच जर कोणाच्या मारणकामासाठी आली असेल त्यांच्या मनात विचार बदलून जगण्याची इच्छाच मारतात. म्हणजे मग त्याला खुदकुशी, सुसाईड करण्याचे विचार येण्यासाठी मजबूर करून त्याकडून ती गोष्ट करून करून घेतात. कोणी महिला आहे तिला मासिक धर्मात ती जास्त त्रास देतात, नाड्यांना तोडण्याचे प्रकार करतात, काही डोकेदुखी लावतात तर कधी पाठदुखी, अशा प्रकारच्या वेगळ्या वेगळ्या समस्या घडवून आणतात. या महिलेच्या बाबतीत घडतात, पण मुलांना पण त्रास देतात. जसं की खेळणाऱ्या कुदणाऱ्या मुलांना पाडून देतात, जे मोठे वयस्कर आहेत त्यांना त्रास देतात. अशा प्रकारे समजा एखादा माणूस आहे, त्याला विचार येईल की मीच सगळे कामं करतो, मग मीच का करू सगळे कामं, असे विचार येतील. मग सोबतच्या आपल्या चांगल्या लोकांसोबत भांडण होतात. अशा प्रकारचे विचार घरात उत्पन्न करतात. अशा वेळेस तुमच्या घरात कसला आवाज पण येणं, जसं की कोणी महिला पायल घालून चालत आहे त्याचा आवाज होईल येत असेल, किंवा काही कधी काळी भाकरीमध्ये गुलाल येणं, पांढऱ्या भातात गुलाल येणं, घरातलं घड्याळ अचानक बंद होणं, काही न करताही घरातल्या काचा फुटणं, झोपलेले असताना खिडकी सरकवल्याचा आवाज येणं, पण पाहिलं तर आहे तसंच असणं, तसेच दार वाजणं रोज किंवा पर्टिक्युलर दिवशी त्याच टाईमला कारण नसताना पण नकळत नुकसान होणं, या सर्व गोष्टी होणं म्हणजे आपल्या घरात नकारात्मक तांत्रिक बाधा असल्याचे लक्षण आहेत. यासाठी काय करतात लोक की काही गोष्टी भारून शक्ती बसवून तुमच्या घरात, घराजवळ, जवळच्या परिसरात, तुमच्या रोजच्या येण्या जाण्याच्या मार्गात टाकतात, पुरतात किंवा ठोकतात. मित्रांनो, त्यात लिंबू, मिरच्या, खिळे, फळं, तांदूळ, लवंग, पीठ अशा प्रकारच्या वस्तू असू शकतात. जनावरांच्या अस्थी, गौरी राख, परत ज्या रोजच्या पाहण्यातील वस्तू ज्यावर शंका पण आपण घेऊ शकत नाही की रस्त्यात तांदूळ पडले आहेत म्हणजे कोणाचे सांडले असतील असे आपण बोलतो, पण बऱ्याचदा या वस्तूवर प्रयोग करून ते तुमच्यासाठी जाणून बुजून तेथे टाकलेले असतात. आणखी पण काही लक्षणं असतात, जसं की शरीरावर लाल रंगाचे चट्टे उठणे, कधी कधी कारण नसताना शरीरावर सूज येणे, पर्टिक्युलर एखाद्या बॉडी पार्टला चमक निघणे, सुया टोचल्यासारखे वाटणे, दात दुखणे, दात सळसळ करणे, अचानक काही कारण नसताना भयंकर डोकेदुखी होणे, वाटत नसताना अचानकपणे एखाद्या रोगाचं निधन होणे. काही वेळेस तर असा त्रास होतो की वेदना असह्य होतात, जसं की दिवसभर चांगले आहात पण जसं सव्वासान झाली तर कंबर किंवा पाय जांघेतून जाम होणे, अशा वेळेला तर बसणं उठणं पण खूप अवघड होऊन जातं. मग आपण गोळी घेतो, डॉक्टर करतो, पण ते फक्त मेडिसिनचा इफेक्ट आहे तोवरच बरं वाटतं. आणि असंच महिना 2 महिने झालं की पुन्हा व्हायला चालू होतं. हे पण लक्षणच आहेत. काही महिलांच्या बाबतीत तर सुंदर असणाऱ्यांचे चेहरे डागांनी खराब होतात, कुरूप दिसायला लागतात, काहींना सूज येते, काहींचे बॉडी पार्ट पेन करतात, बॉडी शरीर फुगत चालते, काहींची कामं करण्याची इच्छा मरते, नुसतं पडून राहावं वाटतं. या प्रकारच्या गोष्टी लक्षण पण या शक्त्या घडवून आणतात. काही वेळेस काही लागलेलं नसताना पण अंगावर लाल रंगाचे डाग येतात, ज्याने ताप येणं, अंगात कणकण येणं या गोष्टी घडतात. काही वेळेस तर मारलेलं नसताना पण अंगावर असे वन येतात की कोणी मारलं आहे, मारल्यानंतर पुरं शरीर दुखतं, असं पण आपल्यासोबत होतं आणि ते या निगेटिव्ह शक्त्या करतात. प्रत्येक गोष्टीचा राग येणार, मला हा असा का बोलला, हा मलाच कायम असं करतो. एखाद्या महिलेला वाटतं मी एवढं सगळं करते पण हा माणूस माझ्याकडे लक्षच देत नाही, माझ्या मुलांकडे लक्ष देत नाही, नुसतं आईबापाचं ऐकतो. मग भांडण होणं, घरातून निघून जायचे विचार येणं, कधी तर राग एवढा टोकाला जातो की घर पण सोडून गेलं जातं आणि मग लक्षात येतं आपण चुकलो, असं नव्हतं करायला पाहिजे, पण तेव्हा वेळ निघून गेलेली असते. काही वेळेस घरातल्या माणसांनी काम सांगितलं तरी राग येतो, हा मला का काम सांगतो, हा कोण हे मला काम सांगणारा, अशा गोष्टी घडतात आणि आपल्यातच भांडण होतात. तर ज्या नकारात्मक शक्त्या असतात, घाण शक्त्या म्हणजे वाईटमधल्या वाईट शक्त्या हे घडवून आणतात. त्यासाठी आपण काय करायला पाहिजे की या गोष्टीच्या त्रासापासून आपण वाचलं पाहिजे. तर मित्रांनो, आपल्या घरातले जे देवी देवता आहेत, आपले जे कुलदैवत आहे, आपले जे पितृदैवत आहे, आपले जे ग्रामदैवत आहेत, त्यांना आधी मजबूत आणि प्रबल बनवलं पाहिजे, त्यांना शक्तिशाली बनवलं पाहिजे. जसं की आपले कुलदेवता आहेत, आपले पितृ, ग्रामदेवता, आपले इष्ट, त्यांची साधना करा, त्यांची पूजा अर्चना करा, त्यांना प्रार्थना करा. जेव्हा ते मजबूत असतील, त्यांची शक्ती प्रबळ असेल, तर अशा नकारात्मक शक्त्या इच्छा असून पण घरात घुसणार नाही आणि त्रास द्यायचा तर विषयच येणार नाही.
उलट जो त्रास द्यायचा प्रयत्न करतो त्याला त्याच्या शक्त्या मागं जातील, त्यालाच त्रास देतील, त्याचंच अहित करतील. ज्या उद्देशाने तुमच्याकडे आले असतील त्या गोष्टी त्याच्यावरच घडतील. पण त्यासाठी तुम्हाला या तुमच्या शक्त्या सिद्ध कराव्या लागतील. ते सिद्ध करायचे तुम्हाला माहीत नसेल तर एखाद्या सिद्ध आणि चांगल्या भक्ताकडे जा, जो की प्रत्येक गोष्टीची काट जाणकार असेल, ज्या शक्त्यांना दूर करायचं कसं त्याचा जाणकार असेल, किंवा जो या शक्त्यांपासून स्वतःचं रक्षण, परिवाराचं रक्षण करण्याचे मार्ग, पर्याय जाणकार असेल, तेव्हा तुमचं निवारण होऊ शकतं. किंवा मग तुम्हाला स्वतःला साधना करून, सिद्ध करून, प्रार्थना करून पण जर तुम्ही सिद्धी करू शकत नाही तर कमीत कमी तुम्हाला तुमच्या कुलदेवाची, पितरांची माहिती तरी पाहिजेच. ज्यांना वेळेवर भोगप्रसाद द्या, वेळेवर कपडे द्या, त्यांच्या वेळेवर जागर करा, त्यांना प्रसन्न करा, तेव्हा ते बलिष्ठ राहतील आणि तेव्हाच तुमच्या घराची सुरक्षा होईल. ते जेवढे जास्त बलिष्ठ असतील तेवढे जास्त सुरक्षा होईल. या सगळ्या गोष्टी तुम्हाला समजल्याच असतील. म्हणून सगळ्यांनी सुरक्षित राहा, मस्त राहा. आजची माहिती तुम्हाला नक्कीच महत्त्वपूर्ण वाटलीच असेल. अशा महत्त्वपूर्ण माहितीसाठी जोडलेले राहा आपल्या साहित्यमंथनसोबत. ज्यांनी आणखी सबस्क्राईब केलेलं नसेल त्यांनी लगेच करून घ्या आणि नवीन महत्त्वपूर्ण माहितीच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकन दाबायला विसरू नका. धन्यवाद.